छत्रपती संभाजीनगर येथील औरंगजेबाची कबर हटवावी या मागणीसाठी नागपूरमध्ये सोमवारी हिंदू संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले होते. त्यानंतर संध्याकाळी दोन गट समोरासमोर भिडले. दगडफेक, जाळपोळ आणि जोरदार घोषणाबाजी सुरू झाली. पोलिसांनी जमावाला शांत करण्यासाठी बळाचा वापर केला. नागपूरच्या महाल परिसरामध्ये या दोन्ही गटात तुफान राडा झाला. दोन गट समोरासमोर भिडल्याने मोठा तणाव निर्माण झाला असून जमावाने मोठ्या प्रमाणावर दगडफेक केली. संतप्त जमावाने जाळपोळ देखील केल्याचे समोर आले आहे. तसेच पोलिसांवरही दगडफेक केल्याचे समोर आले असून यात काही पोलीस जखमी झाल्याची माहिती आहे. शिवाजी चौक परिसरामध्ये ही घटना घडली. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी देखील शांतता राखण्याचे आवाहन केले.
नागपूरमध्ये काही अफवा पसरल्यामुळे धार्मिक तणाव निर्माण होण्याची स्थिती निर्माण झाली आहे. या सर्व परिस्थितीमध्ये नागपूरने नेहमी शांततेचा इतिहास हे नागपूरची विशेषता राहिलेली आहे.
माझी सर्व बांधवांना विनंती आहे की त्यांनी कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये, शांतता प्रस्थापित करावी आणि कोणीही रस्त्यावर येऊ नये. सगळ्यांनी कायदा आणि व्यवस्थेला सहकार्य करावं आणि सलोख्याचं आणि सौहार्दाचं वातावरण ठेवण्याची नागपूरची जी परंपरा आहे त्या परंपरेनुरूप आपला व्यवहार करावा. ज्या ज्या लोकांनी चुका केल्या असतील किंवा ज्यांनी गैरकायदेशीर कृत्य केले असतील त्यांच्यावर सरकार कारवाई करेल असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. माननीय मुख्यमंत्र्यांनाही या संबंधातली सर्व माहिती मिळालेली आहे, त्यामुळे आपण कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता आपण सगळ्यांनी सहकार्य करावं आणि प्रेमाचं, सौहार्दाचं उत्तम वातावरण ठेवण्याकरता मदत करावी, पोलिसांना मदत करावी असं माझी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती आहे. नमस्कार.